रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्द झाडीतली दाट छाया सजना.
गुड मॉर्निंग सर्वांना. Kokan Pulseमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे एकदम खास, कारण आज मी चालले सिंधुदुर्गला आणि तेही तेजस एक्सप्रेसच्या विस्टा डोमने. सो आणि सिंधुदुर्गला जायचं म्हणून मी डबल एक्सायटेड आहे, कारण माझं माहेर आहे ते. तर कुडाळचं आपलं तिकीट आहे, कारण ती सिंधुदुर्ग थांबत नाही. तर चला, 6:02ची ट्रेन आहे आपली दादरवरून आणि आता वाजले 6:30. सो आपल्याला निघावं लागणार आहे. तर तुम्हीसुद्धा माझ्यासोबत विस्टा डोमची सफर एन्जॉय करा व्हर्च्युअली. सो तुम्हाला मग कुडाळचेही थोडेफार व्हिडिओ दाखवेन मी, जमलं तर मालवणीमध्ये विचार आहे. सो बघूया कितपत जमतं आता, आणि नक्की कमेंट करून सांगा माझी मालवणी बरोबर आहे का. सो चला भेटूया आपल्याला आपण ट्रेनमध्ये. बाय. 6:45ला मी घरातून निघाले. मिस्टरांनी मला टू व्हीलरवरून दादरपर्यंत सोडलं. एक 5-10 मिनटात मी दादरला पोहोचले आणि रोड मस्त मोकळा होता, छान हवा पण मस्त होती, छान वाटलं स्टेशनपर्यंतचा प्रवास. आणि आता मी पोहोचले आहे प्लॅटफॉर्मला. आपली गाडी पण आलेली आहे, तेजस एक्सप्रेस 221122119 तेजस एक्सप्रेस. ट्रेनचा विस्टाडोमचा कंपार्टमेंट थोडा मागे असल्यामुळे थोडीशी गडबड झाली चढताना, थोडंसं पळावं लागलं आम्हाला.
दरवाजाही थोडा वेळ उघडत नव्हता, त्याच्यामुळे थोडं टेन्शन पण आलं, पण नंतर उघडला दरवाजा आणि मग आम्ही आतमध्ये एंटर्ड झालो. आतमध्ये एंटर झाल्यावर लगेचच आपल्याला लगेज ठेवण्यासाठी असे कंपार्टमेंट केलेले आहेत ट्रेनच्या विस्टा डोममध्ये. सो तिथे सामान ठेवून मी माझ्या पुढे सीटच्याकडे गेले. माझा सीटचा नंबर 32 होता आणि विंडो सीट होती. बघा, अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे विस्टा डोमची. पूर्ण ट्रेन फुल होती विस्टा डोमचा कंपार्टमेंट. लोक विटीवरूनच चढून आले होते. माझी 32ची विंडो सीट. अशा प्रकारे सिटिंग अरेंजमेंट आहे आणि आपली आता ट्रेन दादरवरून सुटत आहे. थोड्या वेळाने आपल्याला एक पाणी सर्व करण्यात आलं आहे, रेल नीरा. याच्यासाठी आपल्याला पैसे द्यावे लागलेले नाही आहेत, ते तिकीटमध्ये त्याची प्राईस इन्क्लुडेड असते. आणि हा आहे हा विस्टाडोमचा मेन अट्रॅक्शन पॉईंट. पूर्ण ओपन आहे, काचेमध्ये आहे, म्हणजे संपूर्ण काचेमधून आपल्याला पूर्ण बाहेरचं दिसते. खूप छान व्ह्यू दिसतो. पहिल्यांदा मी असा हा एक्सपिरियन्स घेतला आहे. नॉर्मली आपल्याला मागचं काही दिसत नाही. थोड्या वेळाने मी माझ्या लेकीला फोन केला, ती कॅनडाला असते. म्हटलं बोलूया तिच्याशी. थोडा वेळ तिच्याशी मी बोलले. तिला आवडत नाही खरं असं रेकॉर्ड केलेलं. <laughs> तिच्याशी थोडा वेळ बोलले आणि मग मी चहा सर्व करण्यात आला. चहासाठी गरम पाणी दिलं त्यांनी आम्हाला आणि हे असं पॅकेट दिलेलं आहे ज्याच्यात सगळं मिक्स असतं, म्हणजे चहा, दूध, पावडर सगळंच. पूर्वी कसं असायचं, वेगवेगळे पाऊच असायचे, नेसलेचं दुधाचं पॅकेट, साखरेचं पॅकेट असं आणि चहा पावडर. तर ते सगळं एकत्र असं त्यांनी छानपैकी एकाच पॅकेटमध्ये दिलेलं आहे. ओपन करायचं आणि ओतायचं त्या गरम पाण्यामध्ये की चहा आपला मस्त तयार. छान आयडिया, सगळं एकाच पॅकेटमध्ये मिक्स. आणि आपल्याला सोबत चहासोबत 2 बिस्किटं पण दिलेली आहेत. निघताना चहा नव्हता घेतला होता मी, त्याच्यामुळे मला जरा बरं वाटलं चहा आला तर. मस्त चहाचा आस्वाद घेतला. तर आम्ही तेजस ट्रेन पनवेलला पोहोचते आहे. सुंदर नजारा, छान व्ह्यू दिसत होता. आता ट्रेनने आपल्या छान वेग घेतलेला आहे. फारसे हॉल्ट नाही आहेत. ठाण्या पनवेल नंतर डायरेक्ट रत्नागिरीचा स्टॉप आहे. खेडला थांबत नाही, त्याच्यामुळे मला असं म्हणजे खेडला थांबत नाही ही ट्रेन, डायरेक्ट रत्नागिरीला थांबते. तिथून नंतर एकदम कुडाळ.
तर आपल्याला हे अशा प्रकारे 9च्या सुमारास ब्रेकफास्ट देण्यात आला. त्याच्यामध्ये उपमा आहे, छान होता उपमा आहे. आणि इथे कॉर्नफ्लेक्स दिलेले आहेत, मटर उपमा, नंतर एक सँडविच दिलेला आहे आणि फ्रुटी आणि एक केक. आणि कॉर्नफ्लेक्ससाठी नंतर त्यांनी दूधसुद्धा दिले. सो अशा प्रकारे आपला तेजसचा इन्स्टाडोमचा ब्रेकफास्ट. तर रोहाला क्रॉसिंगला गाडी आपली थांबली आहे. अशा प्रकारे आपल्याला पाठीमागून असे ट्रॅक दिसतात, कारण विस्टा डोमचा हा शेवटचा डबा असतो आणि पूर्ण संपूर्ण काच असते, त्याच्यामुळे आपल्याला पूर्ण छानपैकी निसर्ग छान दिसतो, बघता येतं. म्हणजे पावसात तर अतिशय सुंदर असणार देखावा. त्यामुळे तुम्ही प्रवास करणार असाल कधी विस्टा डोमने तर पावसाळ्यामध्ये प्लॅन करा, खूप छान असा तुम्हाला नजारा दिसेल पावसाळ्यात. नॉर्मली आपण जेव्हा ट्रेनमध्ये जातो तेव्हा साईडने आपल्याला आपण बघू शकतो, पण पाठीमागचं आपल्याला कधी दिसत नाही. सो विस्टा डोमने तुम्हाला ते एक छान असं बघायला मिळतं, मागचा म्हणजे गाडी कशी अशी म्हणजे ट्रॅकवरून जाते पुढे पुढे. मस्त इथे शूटिंग करायला पण छान असं मिळतं, उभं राहून व्यवस्थित. एक सीट असते तिथे बसण्यासाठी, की तुम्ही असं इथे येऊन व्ह्यू करू शकता, नजारा बघू शकता पाठीमागून. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दिसते बाहेर.
हा आता पहिला बोगदा आपल्याला लागलेला आहे आणि बोगद्यातून आपण बाहेर येतानाचा नजारा अतिशय सुंदर दिसतो जेव्हा आपण बोगद्यातून बाहेर येतो. आणि असे दोन्ही साईडने असे डोंगर छानपैकी आणि मध्ये आपला ट्रॅक, सुरेख सुरेख सीन. खेडच्या जवळ आपण आता येतोय. खेड माझं गाव असल्यामुळे मला थोडी जास्त उत्सुकता होती.
साधारण 10, 10:30च्या सुमारास सूप सर्व करण्यात आलेले आहे. गरम गरम सूप. सूप पण छान होते.
व्हेजिटेबल सूप होतं. आतमध्ये फुल फुल AC असल्यामुळे सूप छान वाटलं प्यायला. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने एक 11, 11:30, कारण 12 वाजताचा आपला टाईम होता कुडाळला पोचायचा. सो जेवण एक 11:30, 11:30ला ते सर्व करतात. मी व्हेजच घेतला होता, माझ्या शेजारच्याने नॉनव्हेज घेतला होता. जेवण ओके होतं तसं. मला व्हेज असल्यामुळे त्याने ते थोड्या वेळाने मला दिलं लंच, असं पॅकेटमध्ये सर्व केलं. त्याच्यामध्ये राईस. जेवण तितकंसं मला आवडलं नाही. एक स्वीट डिश होती, शिरा आणि राईस, ही आहे डाळ. बाकी सकाळपासूनचा त्यांचा नाश्ता, त्याच्यानंतर चहा आणि हे सूप बऱ्यापैकी टेस्ट होती, पण जेवण काही मला फारसं तसं आवडलं नाही. जेवणाची क्वालिटी त्यांनी इम्प्रूव्ह करायला हवी माझ्या मते, कारण तिकीटसुद्धा त्याची भरपूर आहे. त्याच्यामुळे जेवण त्याप्रमाणे त्या मानाने खूपच म्हणजे क्वालिटी एवढी खास नाही आहे. सो त्याने ती इम्प्रूव्ह करायला हवी माझ्या मते, कारण तिकीट 3-3 हजार तिकीट आहे याची विस्टाडोमची, आणि त्याच्यामध्ये फूडची क्वालिटी एकदमच बेकार. कुडाळ आलेलं आहे. आता कुडाळला मला आता उतरायचं आहे. माझा स्टॉप कुडाळचा आहे. सो अशा प्रकारे सुंदर प्रवास झाला आहे विस्टाडोमचा. भारी एक्सपिरियन्स. तुम्ही सर्वांनी जरूर एकदा एक्सपिरियन्स घ्या. खूप छानच आहे प्रवास, सुंदर एकदम, पैसे वसूल.
सो अशा प्रकारे आपण आता कुडाळला पोहोचलो आहे आणि छान असा प्रवास झाला आहे आपला तेजसचा, विस्टा डोमचा. तर कसा वाटला तुम्हाला प्रवास? व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा. छान झाला प्रवास पण, पैसे वसूल. तुम्ही पण असं हे करा, म्हणजे प्लॅन करा, पण पावसात करा, पावसातच छान वाटेल. चला भेटू पुढच्या एपिसोडला.